अहमदाबाद येथे झालेल्या भीषण विमान दुर्घटनेमध्ये डोंबिवलीची 27 वर्षीय रोशनी सोनघरे हिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानामध्ये रोशनी फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती. रोशनी ही डोंबिवली पूर्वेकडील राजाजी पथ परिसरातील नव उमिया कृपा सोसायटीमध्ये आपल्या आई वडील आणि भाऊ सोबत राहत होती. तिचे वडील राजेंद्र आणि आई राजश्री तसंच भाऊ विघ्नेश हे एकत्रच राहत होते. मुंबई ग्रँड रोड परिसरात राहणारं हे कुटुंब 2 वर्षांपूर्वी डोंबिवलीत स्थायिक झालं होतं. रोशनी हिचा भाऊ विघ्नेश हा एका खासगी शिपिंग कंपनीमध्ये काम करतो तर आई वडील हे घरीच असतात. तर रोशनीचं शिक्षण मुंबईत झालं असून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राजेंद्र सोनघरे आणि त्यांची पत्नी राजश्री हिने आपल्या दोनही मुलांना शिकवलं. रोशनीला लहानपणापासूनच एअर क्रू बनायचं होतं. तिने जिद्द आणि मेहनत करून तिचं स्वप्न पूर्ण केलं. काल आई वडिलांचा निरोप घेऊन ती अहमदाबादला गेली व अहमदाबादच्या फ्लाईटने ते लंडनच्या दिशेने निघाली होती. मात्र याच विमानाचा अपघात झाला आणि रोशनीचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय.